में खतरे बहुत है लेकिन ठहरता कौन है, राह में खतरे बहुत है लेकिन ठहरता कौन है, मौत कल क्या आज आ जाए डरता कौन है, तेरे लश्कर के मुकाबले अकेला है गालिब, लेकिन फैसला मैदान में होगा, मरता कौन है, मरता कौन है. बाबांनो, या कलियुगामध्ये पारनेरचं नाव जर का इतिहासामध्ये कुठं नोंदलं जाईल तर ते अण्णा हजारे नंतर फक्त निलेश लंके यांचं नोंदवलं जाईल असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण या माणसानं जसं की अण्णा हजारेंनी या संसदेमधलं पाचशे त्रेचाळीस नगांना गुडघ्यावरती आणलं होतं, तसं या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये आता निलेश लंके नावाचं वातावरण घोंगावत आहे. कारण आता मी कांद्यावर बोलणार नाही, दुधावर बोलणार नाही, तेच तेच मुद्दे ऐकून ऐकून आता शेतकरी सुद्धा घोंगावायला लागलेला आहे. पण भावांनो, ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे. लोकशाही आता एका कचाट्यामध्ये सापडलेली आहे आणि खऱ्या अर्थानं ही आपली स्वातंत्र्याची, आपल्या जिल्ह्याची दुसरी लढाई आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. अरे पन्नास पन्नास वर्ष झाले हेच लोक राज्य करतात, या पक्षातून त्या पक्षात, ह्या पक्षातून त्या पक्षात. आता फक्त पितृपक्षच राहिला आणि चिन्ह कावळच घ्यायचं राहिलं. अहो तेच तेच लोक तेच तेच लोक पन्नास वर्षात येऊन सांगणार का मला या भागाचा विकास करायचा आहे, या भागाला पाणी द्यायचंय. आपलं बी लय चांगलं चाललंय. जो तो आला गडी आला का म्हणतो पाणीच देणार आहे, चार चार पिढ्या म्हणतात पाणीच देणार आहे. नुसती फक्की टाकली का आपल्याला वाटतं पाणी द्यायला लागलं, याला मतदान करू. पण पन्नास वर्षात मिळत लागलं नाही आपल्यात पाणी किती गेलं ते. कारण भावांनो, ही लढाई आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे. ज्या निलेश लंके यांना या ठिकाणी यांच्या समवेत गेले नाही म्हणते म्हणणार गुंड आहे, पण निलेश लंकेंनी यावेळी ठरवलेलं आहे मी मरण पत्करेन पण शरण जाणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, ही वेळ परत परत येणार नाही. काही विकास विकास खुटलेला नाही दक्षिणच्या भागाचा, फक्त उत्तर राखीव झाला म्हणून हे दक्षिणकडे आले. पण आता हे पार्सल उत्तरेला गेल्याशिवाय थांबणार नाही. ही खुणगाठ बांधून तुम्हाला मला घराच्या बाहेर पडायचंय. असा आवाज पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी राजांच्या काळामध्ये मोठमोठी लोक त्यांच्या बाजूने नव्हते, त्यांच्या बाजूने सर्वसामान्य शेतकरी, माझा रांगडा शेतकरी, शेता भातामध्ये राबणारा शेतकरी त्यांच्या बाजूने होता. इथं बनलं, इथं तुमच्या तालुक्यामधले कुणी त्यांच्या बाजूने असतील, ही माणसं मूठ भर आहेत पण आपण ठीक भर आहे. इतिहास घडू शकतो, कारण जो माणूस आपल्या स्वाभिमानाला जागा ठेवून या ठिकाणी जगण्याची उमेद धरू शकत नाही, तो माणूस मरून येण्याच्या लायकीचा नाही. काय कुणाला घाबरायची गरज नाही. भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा लोक म्हणतात आमच्यावर दबाव. अरे मी सांगेल, दबाव घ्यायचा तर तुमच्या आईबापाचा घ्या. ज्या आईबापानं मला जन्म दिला, या काबाड कष्ट करून या शेताभात्यामध्ये राबून मला जन्म दिला, त्या आईबापाचा फोटो तुमच्या आमच्या स्टेटस वरती असला पाहिजे. ही खुणगाठ बांधून तुम्हाला आम्हाला बाहेर पडायचंय. येणाऱ्या तेरा तारखेला गुलाल तर आपलाच होणार आहे, पण विजयाची सभा ही लोणीमध्ये घ्यावी लागणार आहे. घोगरे इकडे तिकडे सभा घ्यायची नाही, कारण यांच्याकडे पैसा भरपूर आहे, पण जिल्हा परिषद आमदारकी खासदारकी नसली तर झोपच येत नाही, माशासारखं बेचैन होत. पण आता या ठिकाणी वेळ थोडा आहे म्हणून मी या ठिकाणी जास्त काय बोलत नाही, पण तुम्हाला आम्हाला सांगतो, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. गावाच्या गाव एकवटलेली आहेत, गावं पॅक होत आहेत, पण तुम्हाला आम्हाला मी सांगतो, आता ही लढाई शेवटची लढाई आहे. या माणसानं समोरच्या माणसात डोळे घालून मर्दासारखी नजर मिळवली आहे. आपल्याला ती नजर खाली पडून द्यायची नाही आहे, कारण ही लढाई निलेश लंकेची नसून ही लढाई तुमच्या आमच्या स्वाभिमानाची आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. म्हणून मी या ठिकाणी जमलेल्या सगळ्या तरुण बांधवांना सांगतो, आता तेरा तारखेपर्यंत फक्त तुतारी वाजवणारा माणूस आणि निलेश लंके तुमच्या स्वप्नामध्ये आला पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.